चला तर आज नवीन व्हिडिओ बघूयात. नमस्कार यूट्यूबकर, आज लसूण अगदी दोन मिनिटांमध्ये हवा तेवढा सोलण्याची पद्धत दाखवत आहे. त्यासाठी एक कापडी पिशवी घेतली, त्यामध्ये हा लसूण टाकून घ्यायचा आहे आणि येथे मी अर्धा वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, हे त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. मस्त या पिशवीची एक पोटली बांधून घ्यायची आहे आपल्याला व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. त्यानंतर एखाद्या रफ सरफेसवरती किंवा साध्या फरशीवरती याला छान बडवून घुसळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कागदाची पिशवी असल्यामुळं थोडंसं पीठ पडतं. ही प्रोसेस गॅलरीमध्ये करत आहे मी. माझी फरशी थोडीशी प्लेन असल्यामुळं मला लसूण सोलण्यासाठी थोडासा वेळ लागला, पण जर तुम्हाला रफ फरशी असेल तर तुम्ही खूप लवकर ह्या पद्धतीने लसूण सोलू शकता. तुम्ही पाहू शकता किती लवकर लसणाच्या पाकळ्या सोलल्या गेल्या आहेत. आता यातला एक लसूण घेऊन मी दाखवते किती सोप्या पद्धतीने तुम्ही हा लसूण सोलू शकता. पहा, नुसता बोटानी रफ केला तरी लसूण सोलला जातो आहे. अशा पद्धतीने आता छान हातावर घेऊन आपल्याला दोन्ही हातांनी छान चोळून हा लसूण घ्यायचा आहे. ज्वारीच्या पिठामुळे या लसणाच्या पाकळ्या पटकन सोलल्या जातात. अशा पद्धतीने जर लसूण सोलला आणि आठवडाभरासाठी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर केला तर सकाळच्या घाई गडबडीमध्ये लसूण सोलत बसण्याची गरज नाही. आता इथे मी छान छोट्या सुपामध्ये हे सर्व लसणाच्या पाकळ्या घेऊन हलक्या हाताने पाकडून घेत आहे. त्यासाठी खाली पेपर अंथरायचा, कारण पीठ घातलेलं होतं आपण. आणि छान हा सर्व लसणाच्या पाकळ्या पिठापासून वेगळ्या करायच्या आहेत आणि त्यातले काही देठ आणि त्याचा पुढचा भाग लसणाचा राहतो तो पण काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अगदी सहजरित्या लसूण सोलला गेला आहे. आता बघा, अशा पद्धतीने लसूण सोलला तर पाहू शकता लसूण किती मस्त सोलला गेला आहे. आता मी हा लसूण एका वाटीमध्ये घेऊन तुम्हाला दाखवते की किती लसूण सोलला गेला आहे. त्याआधी आपल्याला हा लसूण मस्त पुसून घ्यायचा आहे. तुम्ही इथं ओला हात पण लावू शकता, मी कोरड्याच हाताने पुसून घेत आहे. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. आता बघा, हा लसूण मस्त वाटीभर झाला आहे. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.